तरुणावर जीवघेणा हल्ला प्रकरण, 8 तासात आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एका दिवसात 3 जणांवर केले होते जीवघेणे हल्ले. जुन्या वादातून 8 ते 9 जणांच्या टोळीने तरुणावर तलवार आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना अंबरनाथच्या जावसई परिसरात घडली होती. या प्रकरणातील आरोपींना अंबरनाथ पोलिसांनी 8 तासाच्या आत अटक केली आहे. अटक केलेल्या 7 आरोपींपैकी 2 आरोपी हे अल्पवयीन आहेत. या आरोपींनी एकाच दिवशी 3 ठिकाणी वेगवेगळ्या लोकांवर जीवघेणे हल्ल्याचा प्रयत्न केला होता. तसेच गाड्यांचीही तोडफोड केली होती. CCTV आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांना या आरोपींना अटक करण्यात यश आले आहे.
नमस्कार. आज या संदर्भाने अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये संबंधित जे ज्याच्यावरती हल्ला झाला होता त्याचे आणि जे इतर तरुण होते यांचे आधी काही कारणाने वाद झाले होते, त्या वादातूनच हा हल्ला झालेला आहे. त्यामध्ये आपण BNS 109 प्रमाणे कारवाई केलेली आहे. CCTV footage आणि इतर सर्व जे आम्हाला प्राप्त पुरावे झाले होते त्यामध्ये उमेद संबंधित जे आरोपी होते त्यांची नावं निष्पन्न करून आज रोजी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. एकूण 5 आरोपींना आपण अटक करून माननीय न्यायालयासमोर आपण हजर केलेला आहे. त्यांचा पोलीस स्टेशन लेवलला कुठलाही गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचा इतिहास नाही. शिवाय या संदर्भाने कोणत्याही राजकीय पक्षाचाही कुठलाही संबंध नाही. हे वैयक्तिक भांडणातून झालेली भांडणे आहेत आणि त्यात आपण योग्य कायदेशीर कारवाई करून संबंधित जे आरोपी आहेत त्यांना अटक करून माननीय न्यायालयासमोर पोलीस कस्टडीसाठी आपण सादर केलेले आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambernath.